जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी साधारण दहा ते अकरा हजार क्रेटची आवक झाली. साहू या व्हरायटीला तीनशे ते साडेतीनशे, पावणे चारशेपर्यंतचा बाजारभाव मिळाला. मेघदूत, आर्यमान एकशे आठ या व्हरायटीला दीडशे, पावणे दोनशे, दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशेपर्यंतचा बाजारभाव मिळाला. फक्त गावठी टोमॅटो जे आहेत ह्या टोमॅटोला थोडासा बाजारभाव तीनशे, साडेतीनशे, पावणे चारशेपर्यंतचा बाजारभाव मिळाला. गावठी टोमॅटोला मागणी जास्त आहे. इतर टोमॅटोची प्रतवारी आता ढासळलेली आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या टोमॅटोच्या बागा उलगत आल्या आहेत, त्यामुळे बाजारभाव कमी होताना दिसतोय आणि पावसाचा फटका अधिक प्रमाणामध्ये दिसतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक साधारण दहा ते अकरा हजार क्रेटची झाली. एक क्रेट वीस किलोचे असते, म्हणजे टोमॅटो वीस किलो आणि दोन किलो क्रेटचे वजन असते. आर्यमान, मेघदूत एकशे आठ ह्या व्हरायटीला दीडशे, पावणे दोनशे, दोनशे रुपयाचा बाजारभाव आहे. साहू या गावठी टोमॅटो तीनशे पन्नास ते पावणे चारशेपर्यंतचा बाजारभाव मिळतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये जुन्नर तालुक्याबरोबरच आजूबाजूच्या तालुक्यातून देखील टोमॅटो विक्रीला येत असतात. या ठिकाणचे व्यापारी, आडतदार, संचालक मंडळ यांचं काम चांगलं असल्यामुळे शेतकऱ्यांचा कल नारायणगावच्या मार्केटकडे असतो. भल्या सकाळीच नारायणगावचे टोमॅटो मार्केट सुरू होत असते आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळेल अशी अपेक्षा असते, परंतु पाऊस पडल्यामुळे टोमॅटोचे बाजारभाव गडगडलेले आहेत. त्याचा फटका शेतकऱ्यांना अधिक प्रमाणात बसतोय. अर्थात बहुतांश टोमॅटोच्या बागा आता उलगत आलेल्या आहेत, त्यामुळे देखील कमी प्रतवारीच्या टोमॅटोला बाजारभाव शंभर ते दीडशे रुपये मिळतोय. फक्त गावठी जी टोमॅटो आहेत म्हणजे साहू, त्याची ज्या नवीन बागा सुरू आहेत त्याला बाजारभाव तीनशे, साडेतीनशे, पावणे चारशेपर्यंतचा बाजारभाव मिळतोय. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक साधारण दहा ते अकरा हजार क्रेटची झाली. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. बाजारभाव आहेत आणि आवक किती आहे?
आवक ॲक्च्युली पावसामुळे खूप कमी झालेली आहे. दोन दिवस पाऊस अ, चालू आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी बऱ्याच शेतकऱ्यांनी तोडणी केलेली नाही. पाऊस वीस तारखेपर्यंत चालणार आहे, त्याच्यामुळे या चार पाच दिवस आवक थोडी कमीच राहील. आजची जर आवक तुम्ही पाहिली तर एक आठ ते सात आठ हजार क्रेटच्याच आसपास आवक आहे. त्याच्यामुळं गिराईक होतं पण चांगला माल नव्हता. त्या तरी त्या पटीने अडीचशे ते तीनशे रुपये मेघदूत आणि आर्यमानचे जे नवीन माल चालू झालेले आहेत त्याची हे झालेली आहे. बाकी दोनशे ते अडीचशे रुपये बाजारभाव राहिला.
साहूला काय बाजारभाव मिळाला?
साऊ तीनशे रुपयापासून तर पावणे चारशे चारशे रुपयापर्यंत गेले.
साऊचं कसं आहे, थोडंसं प्रोडक्शन कमी आहे, आवक कमी आहे, त्याच्यामुळे त्याला गिराईक चांगले आहे आणि मॉलला वगैरे इकडं तिकडं जरा त्याची डिमांड आहे.
साऊला जास्त मागणी का असते, काय त्याचं कारण?
नाही, साऊचं कसं आहे, तुम्ही एक ऑब्झर्व करा, महाराष्ट्र आणि अजून एक दोन राज्य सोडले तर देशामध्ये बऱ्याच राज्यांमध्ये साऊ जे म्हणजे थो- साऊ म्हणण्यापेक्षा ती साऊ एक कंपनीचं ब्रँड नेम येते. तर गावठी टोमॅटो गावठी टोमॅटोला तिथं मागणी जास्त वाढलेली आहे देशामध्ये.
गावठी टोमॅटो.
थोडंसं खट्टा पण असतो त्याच्यामध्ये आणि अं, थोडंसं लोक त्याच्याकडे शिफ्ट होत चालले हायब्रिडपेक्षा, त्याच्यामुळं मग मागणी जास्त असते.
मेघदूत आर्यमान साऊ या व्हरायटीला बाजारभाव साधारण एकशे पन्नास ते दोनशे रुपयापर्यंत मिळतोय. होणारा महागडा खर्च आणि सध्याचा मिळणारा बाजारभाव याच्यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण मात्र जुळत नाही. खूप लांबवरून शेतकरी या ठिकाणी येतात. यंदा पडलेल्या पावसामुळे टोमॅटोचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकरी हतबल आहे. टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळवून द्याल अशीच अपेक्षा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.